नमस्कार मित्रांनो, व्हिडिओमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व बँकेच्या ग्राहकांसाठी एक महत्त्वाची बातमी देणार आहोत. याबद्दलची आपण संपूर्ण सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. तर चला व्हिडिओ सुरू करू. मित्रांनो, जर का व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ पाहत राहण्याकरिता चॅनलला देखील अवश्य सबस्क्राईब करा. नुकतेच भारतीय रिझर्व्ह बँक म्हणजेच RBI ने देशातील काही बँकांना डोमेस्टिक सिस्टमिकली इम्पॉर्टंट बँक म्हणून घोषित केले आहे. यामध्ये 3 बँकांचा समावेश आहे. पण याचा अर्थ नेमका काय आहे, याचा खातेदारांना काय फायदा होणार आहे, त्याबद्दल आपण माहिती जाणून घेऊया. डोमेस्टिक सिस्टमिकली इम्पॉर्टंट बँक म्हणजे काय? कोणतीही बँक फक्त एक संस्था नसून ती देशाच्या अर्थव्यवस्थेचा एक महत्त्वपूर्ण भाग असते. काही बँका इतक्या मोठ्या असतात की त्यांच्यावर देशाच्या अर्थव्यवस्थेचा मोठा प्रभाव पडतो. अशा बँकांना डोमेस्टिक सिस्टमिकली इम्पॉर्टंट बँक्स म्हणजेच DSIB असे म्हणतात. जर अशा बँकेला काही अडचण आली तर त्याचा परिणाम देशाच्या संपूर्ण अर्थव्यवस्थेवर होऊ शकतो. भारतीय रिझर्व्ह बँकेने नुकत्याच केलेल्या एका महत्त्वपूर्ण घोषणेत state bank of India, SBI, HDFC आणि ICICI या 3 बँकांना DSIB म्हणून घोषित केले आहे. रिझर्व्ह बँक ऑफ इंडियाने एक प्रेस रिलीज जारी करून 13 नोव्हेंबर 2024 रोजी याबाबतची माहिती दिलेली आहे. या घोषणेमुळे या बँकांना टू बिग टू फेल श्रेणीत ठेवण्यात आले असून त्यांच्याकडे अतिरिक्त नियामक उपाययोजना जबाबदारी राहणार आहे. तर चला पाहूया RBI ने फक्त या 3 बँकांनाच DSIB का घोषित केले आहे. नंबर 1, हे 3 बँक खूप मोठे आहेत. या बँकांकडे खूप मोठ्या प्रमाणात ग्राहक आहेत आणि यांचे संपत्ती प्रमाण देखील खूप जास्त आहे. नंबर 2, या बँकांची कार्यपद्धती खूप जटिल आहे आणि त्यांच्याकडे अनेक प्रकारचे व्यवहार असतात. नंबर 3, या बँका देशाच्या अर्थव्यवस्थेला आवश्यक असलेल्या अनेक सेवा पुरवतात. आता DSIB घोषित करण्याचे फायदे काय आहेत? नंबर 1, DSIB म्हणून घोषित केल्यामुळे या बँकांवर RBI चे अधिक लक्ष राहते, त्यांना अधिक कठोर नियम पाळावे लागतात. नंबर 2, DSIB म्हणून घोषित झाल्यामुळे या बँकांची आर्थिक स्थिती मजबूत होते आणि खातेदारांचे पैसे सुरक्षित राहतात. नंबर 3, DSIB घोषित केल्यामुळे या बँकांबद्दल विश्वास वाढतो, कारण त्यांना माहिती असते की या बँका अधिक सुरक्षित आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.